तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. जय शिवराय. आज सकाळ सकाळ ब्लॉग चालू करतोय डायरेक्ट गाडीमधनं, कारण आपल्याला आलं आहे प्रायव्हेट भाडं. तर आपला डायरेक्ट फोन आलेला आहे. आता मी तर चाललो आहे पिकअप करण्यासाठी. प्रायव्हेट कस्टमर आहे, डायरेक्ट कॉल आला आहे. जाऊ मटेरियल काय बघू, 500 किलोमीटर आहे म्हणते ते. तर मटेरियल काय बघून गाडी लोड करू आणि मटेरियल सोडून येऊ. आणि आज तर काय रविवार आहे, त्यामुळं आपल्या आयुष्यात खूप काही होण्यासारखं आहे आज. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि नवनवीन माहिती तुम्हाला भेटेल टेम्पो धंद्यामधली, ड्रायव्हर संबंधी. डेकर पण या लागलेत, नाश्ता करून आलो डायरेक्ट गाडीमध्ये, त्यामुळे डेकर येते, जरा समजून घ्या. हां, तर काय टेन्शन नाही. चला आता पटापट पिकअप करू. आता रविवारचा पहिला दिवस आहे, मटणाचं तर सोय झाली असं मला वाटायला लागले. म्हणजे 1 किलो मटण तरी येईल असं भाडं आहे असं मला वाटायला लागलं. आमच्या इकडं आता पुण्यामध्ये नाही नाही म्हटलं तर 750 रुपये किलो मटण आहे. हा पण एक गंभीर विषय आहे. तर कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे कसं किलो मटण आहे, नक्की सांगा. जर तुम्ही ड्रायव्हर असाल, मटणाचे शौकीन असाल ना, तर कमेंट करा कसं किलो मटण आहे तुमच्याकडे. रविवार आहे, आयतवार आहे, ओळखच करायचं मस्तपैकी, शेवटच करायचं आज. त्यामुळे चला पहिलं भाडं मारू, मटणाची सोय करू. चला तर मित्रांनो, आपलं लोडिंग चालू आहे आता. हे मटेरियल आहे. तर मित्रांनो, इथं गाडी खाली करायची आपल्याला, गोडाऊन आहे, गाडी खाली करायचं चालू झालेलं आहे. तर चला मित्रांनो, गाडी आपली खाली झालेली आहे. 15 मिनटं लागली मला, 15 ते 20 मिनटं. आपल्याला सोडायचं होतं फक्त 8 किंवा 9 किलोमीटर असेल या अंतरावर सोडायचं होतं. आणि भाडं पण चांगलं पडलं, 750 रुपयाचं भाडं पडलं. बरोबर मटणाचा 1 किलो मटण येईल ह्या हिशोबानं भाडं पडलेलं आहे. आता गाडी खाली झालेली आहे. तर चला आता आपण इथून जाऊ डायरेक्ट घरी. तोपर्यंत घरच्यांचा आवडला असेल, बायकोला घेऊ आणि जाऊ मस्तपैकी मटण आणायला. गाडी पण सर्व्हिसिंग करायची आहे मला आता. बघू, मला स्पेअर पार्ट घ्यायचे आहेत मला महिंद्राचं. तर स्पेअर पार्ट कुठे आहे बघू, तिकडं पण जायचं आहे आपल्याला. कारण आज तुम्हाला मला माझी अशी इच्छा आहे की तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवावं की कमी खर्चामध्ये सर्व्हिसिंग कशी करून घ्यावी चांगली, ते पण महिंद्राचे स्पेअर पार्ट टाकून ते कसं करायचं हे मला दाखवायचं आहे तुम्हाला. बघू जर आज पॉसिबल झालं तर आज करू, नसेल तर मग आपण डायरेक्ट आपल्या नेहमीच्या गॅरेजवर जाऊन आपण तिथं करू. तर चला बघू काय होतंय काय नाही आयुष्यात. चला मित्रांनो, हे आहे चोरले गाव. पुणे सिटीची ही एक खासियत आहे की पुण्यामध्ये ना गाव एरिया पण आहेत, त्यामुळं ना मस्त वाटतं.
तर मित्रांनो, गाडीची सर्व्हिसिंग करतोय आपण, डीप सर्व्हिसिंग करायची आहे. आता तुम्हाला दाखवतो काय काय टाकतोय काय काय नाही. तर मित्रांनो, हे एअर फिल्टर आत्ता आपण गाडीमधनं काढलेलं, अख्खं काळं झालं आहे. लांब लांब आपण जातो ना, त्यामुळे एअर फिल्टर चेंज करणं गरजेचं आहे, कारण एअर फिल्टरमुळं गाडीला पिकअप आणि ॲव्हरेज चांगलं पडतं. एअर फिल्टर तुमचा चांगला पाहिजे, क्लीन पाहिजे.
तुम्ही मागं मागं काढत होते ना, स्टार्टिंगला बोलत होता, आता ते
तर मित्रांनो, ब्रेक पॅड चेक करायचं चालू आहे, चेक करून टाकायचं. आता काय चांगला आहे आपलं ब्रेक पॅड, 2000 किलोमीटर चालतंय अजून. हे असं घासून मिस्त्री टाकत आहेत आता.
विचारून बघतो मी.
बघायचं. तर मित्रांनो, मागचा टायर पण खोलला आहे, मागच्या लाईनर पण चेक करायसाठी. ऑइल फिल्टर पण टाकलाय. तर मिस्त्री पाठीमागचे लायनर चेक करताय. तर मित्रांनो, हे पाठीमागचे लायनर आहेत, तर अजून 2000 किलोमीटर चालण्यापुरते आहेत. तर लेफ्ट साईडचं पाठीमागचं चेक करायचं चालू आहे काम. तर मित्रांनो, जवळजवळ काम होत आलं आहे. डीप क्लिनिंग असल्यामुळं थोडासा टाईम लागतोय. आता मिस्त्री ऑइल आणण्यासाठी गेले, त्यांच्याकडे जे ऑइल आहे ते मी म्हणलं ते नको मला, मला सर्वोच्चच ऑइल टाकायचं आहे. त्यामुळे म्हणलं जाऊन सर्वोच्च ऑइल घेऊन ये. तर आता ऑइल आपलं आलेलं आहे, आपण हे ऑइल टाकतोय सर्वोचं. हे मिस्त्री म्हणतात हे सगळ्यात बेस्ट ऑइल आहे जितोसाठी. तर बघू आता हे ऑइल टाकू यावेळेस, हे बघू कसा परफॉर्मन्स आहे काय. हे आपल्याला 15W40 oil लागतं डिझेल गाडीला. तर ऑइल टाकून घेऊ आता.
तर मित्रांनो, आज तुम्हाला गाडी वॉशिंग केली, आतली बॉडी पण सगळी धुवून घेतोय आज. गाडी एकदम चकाचकच करायची आज आपल्याला. तर मित्रांनो, मस्त शॅम्पू लावायचं काम चालू आहे आता. एकदम चकाचकच करायची आज गाडी आपल्याला. तर मित्रांनो, टेम्पो आपला एकदम चकाचक झालेला आहे. वॉशिंग बिशिंग एकदम ओकेमध्ये झालेलं आहे. हौदा बिवदा सगळं धुवून जाते आपल्याला. मित्रांनो, आतनं पण गाडी क्लीन करून घेतली. कॅबिन महत्त्वाचं म्हणजे आपलं जास्त क्लीन होत नसतं, त्यामुळं कॅबिन पण क्लीन करून घेतली. तर मित्रांनो, आपण सर्व्हिसिंग करून गाडी वॉशिंग करून घरी आलो आहे. मस्तपैकी गाडी एकदम चकाचक झाली, टाकाटक झाली, एकदम इंजिन बिंजिन एकदम ओकेमध्ये झाले. डीप सर्व्हिसिंग केली. तुम्ही जर बघितलं असाल की आपण गाडीमध्ये काय काय केलं. आपण ऑइल टाकलं, ऑइल चेंज केलं, एअर फिल्टर चेंज केला, परत ऑइल फिल्टर चेंज केला, डिझेल फिल्टर चेंज केला, परत ब्रेक पॅड बघितले चांगले होते, 2-3 हजार किलोमीटर चालण्यासारखे होते. तर त्याला मग टायर खोलून त्याला पॉलिश वगैरे करून परत फिट केलं. मागचे लायनर पण साफ करून घेतले. त्यानंतर ब्रेक सेटिंग करून घेतली, क्लच सेटिंग करून घेतली. परत आपण गाडी वॉशिंग वगैरे केली आतून बाहेरून. आतमध्ये धूळ खूप जास्त झाली होती, माती झाली होती, सगळं व्हॅक्युम वगैरे काढून मस्तपैकी पाठीमागचा हौदा वगैरे धुवून वगैरे घेतलं. तर सगळं आपला टोटल खर्च आला सर्व्हिसिंगला फक्त गॅरेजवरती खर्च आला आपल्याला 1680 रुपये आणि वॉशिंगला गेले आपले 200 रुपये, म्हणजे 1600, 1700, 1800, म्हणजे एक 2000 रुपये लमसम पकडून चला. 2000मध्ये आपलं आज काम झालेलं आहे.
आणि जेव्हा आपलं ब्रेक पॅड चेंज करायला लागतील तेव्हा बघू किती खर्च होईल, काय होईल. ब्रेक पॅडाचे महाग आहेत, काहीतरी 1100-1200 रुपयाला पुढचे ब्रेक पॅड आहेत आणि पाठीमागचे लाईनर 550 रुपयाला एक आहे, असं काहीतरी त्यांनी सांगितलेलं आहे. तर चला आता मस्तपैकी मी मटण घेऊन आलेलो आहे, तुम्हाला मटण दाखवतो. आज मटण खायचा बेत आहे, तुम्हाला सकाळी बोललो त्याप्रमाणे. मस्तपैकी मटण वगैरे खाऊ. चला तुम्हाला दाखवतो मटण, बोकडाचं मटण वडकच्ची. तर मित्रांनो मस्तपैकी मटण आणलेलं आहे. कसं आहे मटण बघा, गावरान बोकडाचं मटण आहे. मस्तपैकी आता बनवू त्याला. तर मित्रांनो मस्तपैकी आता मटण शिजायला टाकले, आता आराम करू. मस्तपैकी मटण शिजूस टाका, कधी मटण शिजते बघू. मित्रांनो आपल्याला आणखी एक प्रायव्हेट भाडं आलेलं आहे रात्री 11 वाजता, 11 वाजून 20 मिनिटांनी. हे फ्लॅक्स घेऊन आपल्याला जायचं आहे. तर चला मटण शिजलं आहे, कारण मी जेवलेलं नाही अजून. आता हे पहिलं भाडं कंप्लीट करू, मग जेवण करू. चला मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करत आहोत. नेक्स्ट डे शूट करतो मी सकाळी. आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑल ते सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की महिंद्रा जितो प्लसचं सर्व्हिसिंग करताना का डीप सर्व्हिसिंग करताना काय काय बघायचं, कसं करायचं, काय करायचं हे तुम्हाला समजलं असेल. जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर मला कॉमेंट करा, मी त्याचं उत्तर तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये देत जाईल. तर मित्रांनो जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, आपली फॅमिली वाढत आहे. आणि तुम्हाला आणखी एक आज गुड न्यूज सांगतो ब्लॉगच्या एंडिंगला की आपले 500 सबस्क्रायबर ज्या दिवशी पूर्ण होतील त्या दिवशी मी लाईव्ह येणार आहे. आपण सगळेजण लाईव्हमध्ये आपण चर्चा करू, भेटू. तर चला मित्रांनो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.